माहिती आहे लोहा तालुक्यातून. मोजे रायवाडी येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी स्मशानातील दिवाळी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमास असंख्य ग्रामस्थांनी आपला सहभाग नोंदवला. स्मशानातील दिवाळी अंतर्गत नारी शक्ती सन्मान करण्यात आला. गावातील वयोवृद्ध माता भगिनींचा सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमास माननीय अनिलजी मोरे यांची उपस्थिती होती.
आज रायवाडी येथे रायवाडी आणि मलकापूर या दोन्ही गावातल्या नागरिकांनी खरं तर या दिवाळीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायला त्यांच्याकडे व्यक्त केली होती. माझा आज आपण जेवढे कोणी इथं आहात त्याबद्दल मी निश्चित आनंदी आहे, पण माझ्या मनाची दिवाळी या उपस्थितीमुळे फार कमी उपस्थिती आहे. खरं तर इथं उभा राहायला जागा नाही पाहिजे होती. चांगल्या कामासाठी, चांगल्या विषयासाठी, चांगल्या विचारासाठी माणसं काय एकत्र येत नसतील हा नेहमीचाच माझ्या आयुष्यात मला पडलेला प्रश्न आहे.